हे आमचे सर्व कल्याण डोंबिवली विकास आघाडी आणि जनता दल सेक्युलर, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रधानमंत्री, माजी प्रधानमंत्री देवेगौडा साहेब त्यांची पार्टी आहे आणि आमचे नाथाभाऊ शेवाळे आणि आमचे रोकडे, काळे, सर्वांची नावं घेता येत नाही, कांबळे आणि परमार साहेब आणि मॅडम, गीता मॅडम, हे सर्व एकत्र आलेले आहेत. आम्हाला काहीतरी लोकांसाठी करायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे. जर जनतेसाठी आम्ही काही करू शकत नाही तर त्याचा अर्थ काय? कारण का आम्हाला एकच लक्ष आहे की कल्याण डोंबिवलीचं विकास व्हावा आणि प्रत्येक नागरिकाला आरोग्य सेवा मिळावी. कारण का आरोग्य सेवाचं म्हणजे पूर्ण माहिती आहे फजेती झालेली आहे. त्यासाठी आम्हाला फोकस म्हणजे आरोग्य सेवा, कोणाचा बायपास करायचा आहे, कोणाचं काय, ते संपूर्ण फ्रीमध्ये व्हायला पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी सर्वांचा पाठिंबा मिळावा आणि प्रत्येक नागरिकाला हक्क मिळावा. जसं म्हणजे आता CRZचे म्हणजे किंवा म्हणजे झोपडपट्टीचा एरिया आहे, तिथे म्हणजे आहे काही लोकांचं म्हणजे झोपड्या तोडून तिथे म्हणजे त्यांचं हक्काचं घर म्हणजे हिरावून घेतात, ते होऊ नये. त्यासाठी आम्ही तटस्थ राहू आणि लोकांना न्याय देऊ. सब मिलके हम देश का सेवा करेंगे, यही हमारा जनता दल का बल है. आप सब साथ में है. ओके, जय महाराष्ट्र.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा उप अध्यक्ष आहे, जयपाल शिवराम कांबळे. आणि कल्याण डोंबिवली महाविकास आघाडी जी आज आम्ही ही निवडणूक आहे, आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत या ठाणे जिल्ह्यात व मुंबईमध्ये इलेक्शन सुरू झाले आहेत. आता इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही जी महाविकास आघाडी, कल्याण डोंबिवली महाविकास आघाडी जी प्रस्थापित केलेली आहे, या महाविकास आघाडीच्या आम्ही बरेचसे पक्ष आहेत, तसेच जनता दल सेक्युलर, जे माजी पंतप्रधान देवेगौडा यांच्याशी निगडीत आणि यांच्याशी युती करून आम्ही जे पक्ष स्थापन केला आणि विकास आघाडीच्या माध्यमातून जे आम्ही जे उमेदवार उभे केलेत, ही आमची आघाडी आहे आणि आघाडीच्या माध्यमातून आम्ही भरघोस मतांनी आमचे उमेदवार निवडून आणायचे. त्याच पद्धतीने आम्ही या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे आतापर्यंत जे विषय चालू आहेत आणि आतापर्यंत पूर्ण मार्गी लागलेले नाहीत, जसे आरोग्याचे प्रश्न आहेत, गटर, नाले सफाई आणि बऱ्याचशा लोकांची समस्या ज्या बाकी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आज कल्याण डोंबिवली महाविकास आघाडी प्रस्थापित केले आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि पक्षाचा पण भरपूर आम्हाला पाठिंबा आहे आणि या पाठिंबा असल्यामुळे आम्ही जाहीरपणाने आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि जाहीर करून पुढे पुढे जो आमचा जो अजेंडा आहे, पुढे जो आमची जी भूमिका आहे ती आम्ही स्पष्ट मांडून या महापालिकेवर आमचे उमेदवार आणू. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
महानगरपालिका निवडणूक 2026च्या निमित्ताने हे कल्याण डोंबिवली विकास आघाडी निर्माण करण्यात आलेली आहे. मागील 25 वर्षापासून वेगवेगळ्या सत्ता पक्षांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर सत्ता गाजवली व 5 वर्षे हे गेंड्याच्या चामडीचे प्रशासनिक अधिकारी यांची दडपशाही झेलली. आता यापुढे कल्याणची जनता हे सहन करणार नाही आणि त्याच्याकरिता आम्ही कल्याण सर्वसामान्य लोकांची आघाडी म्हणून कल्याण डोंबिवली विकास आघाडीचं म्हणून स्थापना केलेली असून यामध्ये जनता दल सेक्युलर, असमर्थ नागरिक सेवाभावी संस्था, Republican Party of Maharashtra, Nationalist Congress Republican, महिला जागृती संस्था इत्यादी सर्व आणि इतर कल्याण डोंबिवलीमधील छोट्या मोठ्या संस्था याच्यामध्ये सम्मिलित असून या वेळेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जनता फक्त आणि फक्त सर्वसामान्य नागरिकांना मतं देऊन निवडून आणतील आणि मागं 20 वर्षापासून जे त्यांनी दडपशाही सहन केलेली आहे त्याचा बिमोड करेल, हीच आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.